नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैध धंदा जोरात सुरू. गुटखा मटका घरगुती गॅस ॲटोमध्ये भरणे यासारखे धंदे जोरात. नांदेड ग्रामीण पोलीस स्थानकाच्या हद्दीमध्ये अवैध धंद्याने डोके वर काढले असून गुटखा मटका त्याचबरोबर घरगुती गॅस ॲटोमध्ये भरून सरासरपणे अवैध धंदे जोरात सुरू आहेत. याकडे मात्र ग्रामीण पोलिसांचे जाणून बुजून दुर्लक्ष. ग्रामीण पोलीस स्थानकाच्या हद्दीतील धणेगाव, वाजेगाव, चंदासिंग कॉर्नर, दूध डेअरी परिसर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात मटका गुटखा जोरात सुरू असून त्यामुळे गोरगरीब नागरिकांचे संसार उघड्यावर पडत आहेत. मटका किंग व गुटखा किंग जणू काही पोलीस प्रशासनाला हाताशी धरूनही अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू करून मालामाल होताना दिसत आहे. दुसरीकडे मात्र गोरगरीब सामान्य जनता या अवैध धंद्यांमुळे परेशान असून अल्पवयीन मुले या मार्गाला लागत आहेत. याकडे पोलीस अधीक्षकांनी त्वरित लक्ष घालून अवैध धंदे बंद करण्यात यावे अशी मागणी सामान्य नागरिकांमधून होत आहे.